1997 साली प्रदर्शित झालेला बॉर्डर चित्रपट हा त्या शौर्याच्या संघर्षाचा एक अनोखा इतिहास सांगतो, जो केवळ सैनिकांच्या लढायांमध्ये नाही तर त्यांच्या हृदयातील गाण्यांमधूनही उमटतो. या चित्रपटाची गाणी फक्त एक संगीत म्हणून नाही, तर ते प्रत्येक सैनिकाच्या कर्तव्याची गाथा, त्यांच्या प्रेमाची आणि समर्पणाची अनोखी छायाचित्र मांडतात. त्या गाण्यांद्वारे युद्धाच्या धडाक्यात सामील झालेल्या सैनिकांच्या जीवनातील अनोखे क्षण आणि त्यांची भावनिक गाठ उलगडली जाते, ज्या गाण्यांनी आजही प्रत्येक प्रेक्षकाच्या हृदयात ठसा सोडलेला आहे. चला तर मग या गाण्यांच्या माध्यमातून त्या शौर्य, बलिदान आणि प्रेमाची गाथा पुन्हा एकदा अनुभवूयात. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावरती आहेत संजय राठोड. Maha MTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. 1971 मधील भारत pakistan युद्ध, जे इतिहासात बांगलादेश मुक्ती संग्राम म्हणून ओळखलं जातं, त्याने केवळ भारताच्या राजकीय नकाशातच नव्हे तर त्याच्या सैनिकी पराक्रमातही मोठा ठसा उमटवला. या युद्धाची शौर्यगाथा, बलिदान आणि देशभक्तीचं प्रतीक असलेला हा चित्रपट बॉर्डर 1997 साली प्रदर्शित झाला आणि तो आजही भारतीय सैनिकांच्या शौर्याची अजरामर गाथा म्हणून ओळखला जातो. या चित्रपटात गाण्यांच्या माध्यमातून सैनिकांच्या संघर्षाची आणि त्यागाची एक विलक्षण कथा उलगडली जाते. चित्रपटाची सुरुवात होते ती सैनिकांच्या निष्ठेने परिपूर्ण असलेल्या भावनांपासून. जेव्हा एखादा सैनिक आपल्या देशासाठी शरण येतो तेव्हा त्याच्या मनात एकच भावना असते, देशासाठी बलिदान देणे. त्याच्या कुटुंबांपासून दूर ज्या शत्रूशी त्याला लढावं लागतं त्याच्याशी दिलेल्या संघर्षात त्याच्या मनातल्या कशा भावना उमटतात हे संदेशे आते हैं या गाण्यातून दाखवलं जातं. संदेशे आते हैं हे गाणं केवळ एक पत्राचा संवाद नाही, तर ते त्या सैनिकाच्या हृदयातील प्रेम, कर्तव्य आणि राष्ट्रप्रेम यांचं प्रगल्भ मिश्रण आहे. तो आपल्या कुटुंबाला सांगतो की तुम्ही मला समजून घ्या, माझ्यावरती विश्वास ठेवा आणि माझ्यावरती गर्व करा, हीच माझी खरी ताकद आहे. सैनिकांच्या त्यागात जो गोडवा आणि कष्ट आहे त्याची गाथा या गाण्यातून मांडली. युद्धाच्या रणभूमीवरती शत्रूसमोर उभे असताना देखील एक सैनिक जो केवळ शौर्यच दाखवत नाही तर मानवताही त्याच्यात महत्त्वपूर्ण असते. मेरा दुश्मन मेरा भाई हे गाणं याच भावनेचं प्रतीक आहे. या गाण्यात एक सैनिक आपल्या शत्रूला भाई म्हणजेच भाऊ असं म्हणून संबोधतो, ज्याने युद्धाच्या परिघाबाहेर असलेल्या माणुसकीचे दर्शन घडवलेले आहे. युद्धाच्या क्षणात जरी शत्रू असला तरी मानवी भावना आणि आदर्श हे महत्त्वाचे आहेत, हे या गाण्यातून अगदी प्रखरपणे मांडले. या गाण्याने युद्धाच्या रक्तरंजित प्रतिमेला माणुसकीचं प्रतीक बनवलंय. या चित्रपटातील तिसरं गाणं म्हणजे हमें जब से मोहब्बत.
या सैनिकाच्या अंतर्मनातील प्रेम आणि कर्तव्याची सुंदर गाथा सांगते. सैनिक आपल्या प्रेयसीला सांगतो, देशासाठी मी जे काही करतो ते प्रेमाच्या गोडीने नाही तर त्यागाच्या कडवटलेल्या भावना आणि कर्तव्यातून आहे. या गाण्यात प्रेम आणि देशप्रेम यांची विलक्षण जुळवाजुळव करण्यात आलेली आहे. सैनिक युद्धाच्या रणभूमीवरती उभा असतो, तो जरी आपल्या प्रेयसीला शरण जाण्याच्या विचारात जरी असला तरी तो आपल्या देशाची सेवा करण्याला अधिक महत्त्व देतो. चित्रपटाच्या मध्यभागी बॉर्डर आपल्या शौर्यपूर्ण लढाईचे दृश्य समोर आणतो. लोंगेवाला पोस्टरवरील संघर्ष हा चित्रपटातील एक अत्यंत प्रेरणादायक प्रसंग आहे. येथे 120 भारतीय सैनिक 2000 पाकिस्तानी सैनिकांच्या तडाख्यात लढत आहेत. लढाईत प्रत्येक सैनिक जणू एक अखेरची लढाई लढतोय आणि प्रत्येक सैनिकाचा उद्देश एकच, देशासाठी प्राण देणं. आपल्या प्रेयसीला, आपल्या कुटुंबाला आणि राष्ट्राला दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी ते प्रत्येक क्षणात आपलं जीवन दावावरती लावतात. लढाईमध्ये सैनिकाचे शौर्य केवळ शारीरिक नाही तर मानसिकदृष्ट्या देखील त्यांचं अपूर्व बलिदानच व्यक्त करतं. चित्रपटाचा समारोप एक अतिशय भावनिक आणि प्रेरणादायी घटनेत होतो, जेव्हा एका शहीद सैनिकाच्या कुटुंबाला त्याच्या बलिदानाची बातमी मिळते. शहीद झालेल्या सैनिकांच्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावरती दुःख आणि अभिमान यांचं मिश्रण असतं. कुटुंबाला कळतं की त्यांचा प्रियजन देशासाठी शहीद झाला आणि त्याच्यासाठी त्यांना गर्व देखील वाटतो. हा समारोप एक समर्पण, श्रद्धांजली आणि सैनिकांच्या अजेय शौर्याचा आदर व्यक्त करणार आहे. बॉर्डर चित्रपटाचे गाणे आणि त्याची संगीतमय संवाद प्रत्येक श्रोत्याच्या हृदयात ठसतात. हे गाणं जरी वारंवार ऐकलं तरी त्यातला प्रत्येक शब्द, प्रत्येक भावना ही नवीनच उमटते. त्या गाण्यांच्या माध्यमातून शौर्य आणि बलिदानाची गाथा एका सैनिकाच्या जीवनावरून आपल्याला शिकवते, ती म्हणजे राष्ट्रप्रेम आणि कर्तव्य यांची खरी किंमत फक्त तेच मोजू शकतात जे युद्धाच्या रणभूमीवरती शरण जातात. बॉर्डर हा एक साधा युद्धपट नाही, तो एक शौर्यगाथा आहे जो 100 वेळा ऐकला तरी त्याच्या गाण्यांच्या शब्दांमध्ये सैनिकांच्या जीवनाच्या गाथेत आपल्याला एक शिकवण मिळते. शहीद सैनिकांचं शौर्य, त्यांचं बलिदान आणि कर्तव्य याचं महत्त्व बॉर्डर चित्रपटाने आपल्या गाण्यांद्वारे आपल्या हृदयात खोलवरती स्थान दिले. या गाण्यांनी आपल्या सैनिकांच्या भावना, त्याग आणि देशप्रेम यांचं गहिर प्रतिबिंब उमटवलेलं आहे. तुम्हाला आपल्या सैनिकांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, कारण कौतुकाचे खरे मानकरी ते आहेत जे निस्वार्थपणे आपल्या जीवाची पर्वा न करता युद्धभूमीवरती तैनात आहेत. त्यांच्यासाठी तुमचे हे चार शब्द कडाक्याच्या उन्हात सावलीप्रमाणे राहतील. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Maha MTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.